सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात कर्मचाऱ्यांकडून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सिस्टर स्टाफ व कर्मचाऱ्यांकडून हॉस्पिटल परिसराची स्वच्छता करण्यात आली. शासन नियमाप्रमाणे हा उपक्रम दर सोमवारी 9 ते 10 या सकाळच्या वेळेत राबविण्यात येणार आहे, असे हॉस्पिटलचे अधीक्षक डॉक्टर धीरज चौगुले यांनी सांगितले. या उपक्रमात हॉस्पिटलमधील सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. सदर स्वच्छता अभियानाचा दुसरा सोमवार आहे. यापुढेही दर सोमवारी हॉस्पिटल परिसरात अशाच प्रकारे स्वच्छता केली जाणार असल्याचे डॉक्टर चौगुले म्हणाले.
विनम्रता आपोआप येते आणि माणूस पण शरीराला पण चांगलं आहे. दैहिक एक्सरसाइज, व्यायाम होऊन जातो याच्याने. माणूस दैहिक, मानसिक सगळं प्रिपेअर्ड होतं याच्यातनं. त्यामुळे हा कार्यक्रम असंच आपला चालू राहणार आहे. मग खूप खूप तुमचं मनापासून धन्यवाद. कोणी सगळ्यांनी विनम्रतेने पार्टिसिपेट केलं त्यात सगळ्यांचा कितीही कौतुक केलं तरी कमीच आहे. आणि आपण असंच कार्यक्रम चालू ठेवणार आहे इथे दर सोमवारी आणि बुधवारचं, शुक्रवारचं. शुक्रवारचं तर अंतर्गत स्वच्छता, तुमचे तुमचे कपाट वगैरे ते काय असेल ते साफसफाई करून घ्यायचं. जे हार्टचे पेशंट वगैरे असतील ते त्यांना सूट देण्यात येईल. हार्ट किंवा कोण असे एकदम सिरियस पेशंट असतील तर त्यांना सूट देऊया आपण. बाकी सगळे उपस्थित राहायला काही हरकत नाही. दर सोमवार आणि शुक्रवार, ठीक आहे. पुनश्च तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद, आभार.